ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मुंबईहून बारामतीकडे अजित पवारांचे विमान निघालेले असताना विमानाचा बारामती विमानतळाच्या धावपट्टी शेजारी मोठा अपघात झाला. या विमान अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाल्याची माहिती सुरुवातीला देण्यात आली. मात्र विमान जमिनीवर कोसळताच 4 ते 5 मोठे स्फोट झाले. अजित पवार यांना मिळून 5 जण या विमानातून प्रवास करत होते. यापैकी एकही व्यक्ती जिवंत राहू शकली नाही. अजित पवार यांच्या विमान अपघाताने सर्वांनाच मोठा धक्का बसला. तांत्रिक बिघाड आणि पायलटला न आलेला अंदाज यामुळे हा विमान अपघात झाल्याचे प्राथमिक अहवालात म्हटले. मात्र या विमान अपघाताबद्दल अजून पूर्ण चौकशी होणं बाकी आहे. शेवटच्या क्षणी नक्की काय घडत होतं याचीही माहिती पुढे आली. अजित पवार यांचे विमान धावपट्टीच्या काही अंतरावर असताना कोलमडताना दिसले. अजित पवार यांच्या निधनानंतर राज्यातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. अजित पवार यांच्या विमान अपघात प्रकरणात सरकारकडून सीआयडीची स्थापना करण्यात आली. या विमान अपघात प्रकरणात सखोल चौकशी व्हावी आणि नेमके कारण काय आहे हे पुढे यावं अशी सर्वांची इच्छा आहे. या विमान अपघाताच्या चौकशी संबंधित अत्यंत मोठी बातमी पुढे येताना दिसत आहे. अजित पवार यांच्या खाजगी सचिवांकडे सीआयडीने चौकशी केल्याचीही माहिती मिळाली. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या खाजगी सचिवांची चौकशी झाली. सीआयडी अधिकाऱ्यांनी खाजगी सचिवांकडे अजित पवार यांच्या बारामती दौऱ्याची पूर्ण चौकशी केली. 28 जानेवारी 2026 रोजी अजित पवार यांचा दौरा कसा होता, ते कुठे जाणार होते याबद्दल सर्व माहिती घेण्यात आली. फक्त हेच नाही तर 27 जानेवारी रोजी रात्री या दौऱ्याबाबत काही चर्चा अजित पवारांनी केली होती का याबाबतही विचारण्यात आले. 28 जानेवारी रोजीच्या अजित पवार यांच्या प्रवासाचे नियोजन नक्की कोणी केले आणि काय प्लॅनिंग होते याबद्दलची चौकशी झाली. सीआयडीचे अधिकारी प्रत्येक बाजूने तपास करताना दिसत आहेत. राज्यातील काही नेत्यांनी अजित पवार यांच्या विमान अपघातावर मोठा संशय व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता नेमकं या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार विमान अपघात याबाबत आता काय निकाल लागत आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.